पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. शाळेच्या आवारातच दहावीच्या विद्यार्थ्यावर शिक्षिकेकडून लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना Khadak पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडली आहे. गंजपेठेतील एका शाळेतील हा प्रकार आहे. पोलिसांनी महिलेला अटक केली असून Khadak पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच संबंधित शिक्षिकेवर पोलिसांनी पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार पुण्यातील गंजपेठेतील एका शाळेच्या आवारात शुक्रवारी उघडकीस आला. पीडित मुलगा हा भवानीपेठ परिसरामध्ये राहत असून तो दहावीत आहे. बोर्डाची परीक्षा सुरू होण्याआधी शाळेत सुरू असलेल्या प्रिलियम परीक्षेसाठी तो शुक्रवारी शाळेत आला होता. आरोपी महिला देखील याच शाळेत शिक्षिका असून ती धानोरी येथे वास्तव्यास आहे. अल्पवयीन विद्यार्थ्याला तिने तिच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढले. आरोपी महिलेने त्याला तिच्यासोबत शाळेच्या आवारातच शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले. ही घटना शाळा प्रशासनाला कळताच शाळेच्या व्यवस्थापकाने संबंधित शिक्षकाच्या बाबतीत पोलिसांना कळवले. पोलिसांनी शिक्षिकेला अटकही केली आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांच्या लक्षात ही बाब आल्यानंतर ही कारवाई झाली आहे. गुन्हेगारीसह विविध विषयाचा वेध घेण्यासाठी पोलीस वॉरंटला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.